आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये सहकाराची चळवळ रुजवली ते पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि ज्यांनी सहकार आणि जल नियोजन या क्षेत्रामध्ये या महाराष्ट्राला खूप मोठ्या प्रमाणात जागृत केलं असे पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील या दोनही महनीय व्यक्तींच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. आजचा दिवस हा अतिशय ऐतिहासिक दिवस आहे. सहकार क्षेत्रातला पहिला कॉम्प्रेस्ड बायोगॅस किंवा CNGचा प्रकल्प हा आज या ठिकाणी विवेक भैयांच्या पुढाकारामुळे आपल्या स्वर्गीय शंकरराव कोल्हे सहकार महर्षी या साखर कारखान्याच्या माध्यमातून आणि संजीवनी ग्रुपच्या माध्यमातून आपल्या कोपरगावमध्ये तयार होतोय. हे ऐतिहासिक याकरता देखील आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी शेतकरी हा केवळ शेतकरी नको तर तो अन्नदाता सोबत ऊर्जादाता झाला पाहिजे अशा प्रकारचा विचार मांडला आणि त्यातून केंद्र सरकारने मोदीजींच्या नेतृत्वात आणि सहकार विभागाने अमितभाई शाह साहेबांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या योजना आणल्या, त्या योजनांकरता निधी उपलब्ध करून दिला आणि साखर कारखानदारी जिवंतही राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्क्युलर इकॉनॉमी तयार झाली पाहिजे अशा प्रकारचा विचार हा रुजवण्याचं काम हे सहकार क्षेत्रामध्ये केलं.